शेतकऱ्यांसाठी चौदा फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. भाकरी सामान्यांच्या आवाक्यात, ज्वारीच्या दरात किलो मागे दहा ते पंधरा रुपयांनी घसरण. बेसनपासून मांसाहारी पदार्थावर ताव मारायचे म्हटले की गरम ज्वारीची भाकरी. तर आता बाजरीचे दर टिकून, तर चपातीपेक्षा भाकरीला जास्त प्रमाणामध्ये पसंती. खानदेशातील कापूस उत्पादन शेतकरी तोट्यात, भाववाढीच्या अपेक्षा मावळल्या, हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी. डिसेंबरलाच हंगाम संपला व आठ लाख गाठींची खरेदी. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी कमी. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची मागणी घटली आहे. अशा परिस्थितीत भाववाढीबाबत अंदाज लावणे खूप कठीण झालेले आहे. तर खानदेशात जिनिंग कापसाची आवक वाढलेली आहे असे जिनर्स हर्षल पाटील यांनी सांगितलेले आहे. भंडाऱ्याला अवकाळी पावसाने झोडपले, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. खरीपातील धान काढणीनंतर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांसह भाजीपाला पिकांची लागवड केली. तर कडधान्य पीक परती वेळेच्याच मार्गावर असून पिकाची काढणीला वेग आलेला असतानाच तर भंडाऱ्यामध्ये भरपूर ठिकाणी अवकाळी पावसाने झोडपून काढले. सोयाबीन शासकीय खरेदी चार दिवसातच थांबली. अमरावती जिल्ह्यात अजूनही चार लाख क्विंटल सोयाबीन पडून. तर अमरावती जिल्ह्यात फेब्रुवारी महिना सुरू होताच सोयाबीनच्या दरात प्रचंड घट झाली आहे. शासकीय हमीभावाने सोयाबीनची खरेदी करण्यासाठी शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. कामगारांचे उपोषण, बाजार समितीतील व्यवहार विस्कळीत, दोन दिवस शेतमाल स्वीकारला जाणार नाहीये. या आहेत प्रमुख मागण्या. तर चला पाहूयात प्रमुख मागण्या. दानवेला महिला व पुरुष मदतनीस कामगारांना मार्केट यायचे कामगार परवाना मिळावे. अडतमध्ये दानवेवाला महिला पुरुष मदतनीस कामगार यांना अनसोड झालेला शेतकरी माल याच्या मोबदला देण्यात यावा. तर दुपारनंतर काही प्रमाणामध्ये झालेले होते व्यवहार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार लवकरच पीएम किसानचा लाभ. तर आता एकदा आयकर भरला तरी मिळणार पीएम किसान योजनेचा लाभ. पीक कर्जासाठी वितरण पत्रे व आर्थिक वितरण प शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता एकदा आयकर भरला तरीही मिळणार पीएम किसानचा लाभ. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा होणार पीएम किसान सन्मान निधीचे पैसे. तर आता पीक कर्जासाठी विवरणपत्रे व आर्थिक विवरणपत्रे भरून घेतलेले शेतकरी आयकरच्या मर्यादेत आले आहेत. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा असा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या लाभाची वसुली करण्यात आली. मात्र केंद्र सरकारने यात आता बदल केला असून केवळ एकदा विवरणपत्रे भरलेल्या शेतकऱ्यांना आता पूर्वीच्या थकलेल्या हप्त्यासह फेब्रुवारीच्या अखेरीस देण्यात येणारा सोळाव्या हप्त्याचा हप्ता जो येणार आहे तो मिळणार आहे. तर सरकारच्या निर्णयानुसार आयकर भरणारे शेतकरी, शासकीय कर्मचारी, अधिक उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना लाभ नाकारला होता, त्यांच्याकडून लाभ वसूल केला जात होता. तर केंद्राने आता या अटीत बदल केलेला आहे. ओबीसीतून आरक्षण दिले तरच उपोषण थांबवणार, मनोज जरांगे पाटील यांचा राज्य सरकारला इशारा. सगळे सोयरे हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा, मनोज जरांगे पाटील. कांदा निर्यातबाबत लोकप्रतिनिधी गप्प का? कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा सवाल. लोकसभाबरोबरच विधानसभाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून तब्बल दोन महिने उलटून गेले आहेत. मात्र महाराष्ट्रातील सत्तारूढ पक्षाचे मंत्री व खासदार लोकसभेत किंवा राज्यसभेत शेतकऱ्याची बाजू मांडताना दिसले नाहीयेत. ही खूप खेदाची व लाजविणारी बाब असल्याची टीका कांदा उत्पादक शेतकरी सुनील गवळी यांनी जी आहे ती केलेली आहे. तर आता महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील एकही मंत्री, आमदार कांदा निर्यात बंदीवर बोलायला तयार नाही असेही म्हटलेले आहे. मिरगाव येथे कांद्याच्या शेतात आढळला बिबट्याचा मृतदेह. तालुक्यातील मिरगाव येथे कांद्याच्या शेतात बिबट्याचा मृतदेह आढळून आला. तर मिरगावच्या माळवाडी शिवारात रंगनाथ भीमाजी कारकोळे यांच्या शेती गट नंबर एकशे अडतीस मध्ये रविवारी कांदा काढण्याचे काम सुरू होते. शेतात काम करणाऱ्या महिला मजुरांनी दुपारी तीन वाजेच्या सुमारास झोपलेल्या अवस्थेत त्यांना बिबट्या दिसला. त्याला पाहून महिलांची व आजूबाजूच्या शेतामध्ये काम करणाऱ्या मजुरांची धावपळ झाली. हातातली कामे सोडून सर्वजण दूर पळाले. मात्र बिबट्याची हालचाल करत नसल्याने हिंमत धरत काही तरुण जवळ गेले असता तो मृत झाल्याचे आढळून आले. दोन वेळा मुदतवाढ मिळूनही संचालक समितीत दिसेनात, शेतकरी व्यापाऱ्यांनी गाऱ्हाणे मांडायचे कोणाकडे? तर गाऱ्हाणे कोणाकडे मांडायचे असे केले प्रश्न उपस्थित. कधी नाही इतिहासात पहिल्यांदाच सोलापूर बाजार समितीच्या संचालकांना दोन वेळा सहा महिन्याची मुदतवाढ मिळाली. परंतु दोन वेळा मुदतवाढ मिळूनही संचालकासह सभापती, उपसभापती आता दूरच बाजार समितीत कारभार हाकत असल्याचे आता शेतकरी व्यापारी ग्राहकांनी मांडायचे कोणाकडे असा प्रश्न जे आहे ते पडलेला आहे. तर सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर खूपच घसरला असून त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. त्यामुळे क्वचित एक ठिकाणी दोन हजार रुपयांनी कांदा विक्री झाला म्हणजे संपूर्ण बाजारात तशी परिस्थिती नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळावा यासाठी सर्व संचालकांनी लक्ष देण्याची गरज आहे. मायबाप सरकार, दुष्काळी निर्णय फक्त कागदावरच का? जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्यांबरोबर पालकमंत्र्यांनी दुष्काळाच्या दाहकतेचा विसर. तर राज्यातील अनेक तालुक्यामध्ये यंदा अल्प पावसामुळे राज्यातील अनेक तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. शेतीसाठी पूरक असणारा दूध व्यवसाय चारा टंचाईमुळे जे आहे ते अडचणीत आलेला आहे. पावसाअभावी खरीप पिके गेली आहेत. पावसाची पातळी कमी झाल्याने रब्बी पिके जे आहे ते धोक्यात आली. तर आता पाण्याची पातळी जी आहे ती कमी झाल्यामुळे अशा प्रकारची स्थिती होत आहे व वातावरणातील बदलामुळे घड घडल्याचे असे जे आहे ते दिसून येत आहे. या सर्व बाबींमुळे शेतकऱ्याला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे व आतमधील दुष्काळामध्ये परिस्थिती जर पाहायला गेलं तर मराठवाडा असो किंवा विदर्भ असो, सगळीकडे जे आहे ते दुष्काळासारखीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा दुष्काळी स्थिती यावर्षी जाणवत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एक आलेली आहे. त्यापूर्वी आपण कापूस दराबाबत छोटेसे अपडेट पाहूयात. कापूस उत्पादकांना न्याय देण्यासाठी जाचक अटी शिथिल कराव्यात, वडेट्टीवार. कापूस उत्पादकांना न्याय देण्यासाठी शासनाने जाचक अटी शिथिल करून कापूस पणन महासंघाने मागितलेल्या परवानगी व कापूस खरेदी करण्यासाठी लागणाऱ्या अर्थसहाय्यासाठी हमी घेणे आवश्यक आहे व कोरोना महामारीच्या विपरीत परिस्थितीत महाविकास आघाडी सरकारने कापूस खरेदी केला असंही त्यांनी म्हटलेलं आहे. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. तर स्टॉक मार्केटची एक मोठी अपडेट. समभाग विक्रीमुळे घसरण. शेअर बाजारात सेन्सेक्स पाचशे तेवीस अंकांनी कोसळला. जागतिक बाजारातील संमिश्र वातावरणामुळे स्थानिक पातळीवर मात्र धातू आणि बँकिंग समभागांमध्ये नफा मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विक्री झाल्यामुळे सोमवारी सेन्सेक्स पाचशे तेवीस अंकांनी घसरला. सेन्सेक्स अस्थिर व्यवहारात पाचशे तेवीस अंकांनी घसरून एकाहत्तर हजार झिरो पॉईंट बहात्तर पॉईंट एकोणपन्नास अंकावर बंद झालेला होता. तर सेन्सेक्समधील तीन पैकी बावीस समभाग घसरणीय बंद झाले, तर निफ्टीचे पन्नास पैकी चौतीस समभाग घसरले. तर रोजचे रोज अपडेटसाठी चॅनलवर रोजचे रोज अपडेट.